रणसंग्राम सातारा नगरपालिकेचा, फक्त Satara news वर.
सातारा पालिकेच्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी अनेक अनाकलनीय राजकीय घडामोडी घडल्याचे दिसून आले. विशेष म्हणजे दोन्ही राजांच्या आघाड्यासह इतर पक्षातील निष्ठावंतांच्या झोळ्या रिकाम्याच राहिल्या. भाजपने दोन्ही राजांच्या आघाड्यांचे मनोमिलन घडवून आणल्याने आणि पालिकेत 50 जागांसाठी जागा वाटप होणार असल्याने दोन्ही राजांशी निष्ठावंत असलेले अनेक मावळे तिकिटाविना राहणार हे स्पष्ट झाले होते. दोन्ही राजांनी 22-22 जागांचा फॉर्म्युला अंमलात आणून उरलेल्या 6 जागा मूळ भाजपला दिल्याने हा तिढा सुटला असे वाटत असले तरी गेले 10 ते 15 वर्ष राजांशी निष्ठा बाळगणाऱ्यांचे काय हा प्रश्न होताच. याशिवाय शिवसेना, भाजप या पक्षांशी निष्ठा बाळगून कार्य करणाऱ्या काही जणांनाही ऐनवेळी उमेदवारी नाकारली गेल्याने पालिकेच्या राजकारणात अनेक घडामोडी घडणार याचा अंदाज राजकीय विश्लेषकांना आला होता. त्याचाच प्रत्यय सोमवारी पालिका निवडणुकीच्या अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी दिसून आला. भाजपच्या प्रदेश उपाध्यक्ष व माजी नगरसेविका सुवर्णा पाटील यांनी खरे तर त्यांच्या प्रभागातून नगरसेवक पदासाठी उमेदवारी मागितली होती. त्यामध्ये काहीही वावगे नव्हते. गेले अनेक वर्ष भाजपचा झेंडा हातात घेऊन सक्रिय राजकारणात असलेल्या सुवर्णा पाटील यांना निश्चित उमेदवारी मिळणार अशी अटकळ असताना अचानकपणे त्यांचा पत्ता कट करण्यात आला. इतकी वर्ष प्रामाणिकपणे भाजपचे काम करूनही त्यांना नगरसेवक पदासाठी डावलले गेल्याने त्यांनी थेट भाजपला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादी शरद पवार गटाची तुतारी हातात घेतली. केवळ तुतारी हातात घेऊन त्या थांबल्या नाही तर थेट नगराध्यक्षपदाच्या उमेदवारही ठरल्या. अगदी याच धर्तीवर गेले 40 वर्ष शिवसेनेचे शिलेदार असलेले बाळासाहेब शिंदे यांनीही जिल्हास्तरीय पक्ष नेतृत्वावर आरोप करत थेट उबाठा गटाचे कट्टर विरोधक असलेल्या शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेना उबाठाकडून नगरसेवक पदासाठी इच्छुक असलेल्या बाळासाहेब शिंदेंनीही नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केला. गेले 40 वर्ष शिवसेनेशी निष्ठा बाळगून कार्यरत असलेले बाळासाहेब अचानक कट्टर विरोधक असलेल्या शिंदे गटात सामील झाल्याने अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला. प्रभाग क्रमांक 5 मधून इच्छुक असलेल्या udayanraje यांच्या समर्थक शिवानी कळसकर यांनी प्रभागामध्ये कामे करून देखील त्यांची उमेदवारी डावलून udayanraje गटाच्या अपर्णा बाचल यांना उमेदवारी दिल्याने नाराज झालेल्या शिवानी कळसकर यांनी देखील अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज भरला आहे. गेले काही वर्ष भाजपचे सक्रिय कार्यकर्ते असलेले आणि स्वीकृत नगरसेवक पद भूषवलेले सुनील काळेकर यांच्याही प्रभागात महिला आरक्षण पडल्याने पत्नीसाठीची उमेदवारी निश्चित मिळणार या आशेवर असलेले सुनील काळेकर यांचाही पक्षाने विचार न केल्याने त्यांनी तुतारीच्या चिन्हावर पत्नीचा अर्ज दाखल केला. या दोन नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराबरोबरच दोन्ही राजांच्या अनेक निष्ठावंतांनी डावलले गेल्याने अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करत आपला इरादा स्पष्ट केल्याचे चित्रही सोमवारी पाहावयास मिळाले. शिवेंद्रराजे भोसले यांचे समर्थक व इलेक्ट्रॉनिक मीडियाचे अध्यक्ष सनी शिंदे यांनी आपल्या प्रभागातून गेले काही वर्ष तयारी केली होती.
महिला आरक्षण पडल्याने पत्नी सोनिया शिंदे यांना निश्चित तिकीट मिळणार अशी आशा त्यांनाही होती. मात्र या प्रभागामध्ये शिवेंद्रराजे गटाकडून बाळू खंदारे यांना उमेदवारी मिळाल्याने आणि 22-22 फॉर्म्युलामुळे महिलेसाठी udayanraje गटाकडून स्नेहल तपासे यांना तिकीट दिल्याने इतकी वर्ष नगर विकास आघाडीशी निष्ठा बाळगणाऱ्या सनी शिंदे यांनी पत्नीचा अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला आहे. उदयनराजेंचे कट्टर समर्थक अशी ओळख असलेले माजी नगराध्यक्ष विजय बडेकर यांच्या प्रभागात महिला राखीव आरक्षण पडल्याने त्यांनी पत्नीसाठी भाजपकडे मुलाखत दिली होती. मात्र त्यांचा विचार न झाल्यामुळे त्यांनीही अपक्ष अर्ज भरलेला आहे. नव्यानेच पालिकेत सहभागी झालेल्या शाहूपुरी परिसरातून पंचायत समितीचे माजी सभापती व उदयनराजेंचे कट्टर समर्थक संजय पाटील यांची प्रबळ दावेदारी मानण्यात आली होती. मात्र या ठिकाणीही 22-22 फॉर्म्युलामुळे पुरुष आरक्षणातील जागा शिवेंद्रराजेंच्या गटाकडे गेल्याने निष्ठावंत संजय पाटील यांनीही अपक्ष उमेदवारी दाखल करत आपला इरादा स्पष्ट केला आहे. नामदार शिवेंद्रसिंह राजेंचे निष्ठावान असलेले अक्षय गवळी यांनीही नगरसेवक पदासाठी जोरदार तयारी केली होती. मात्र या प्रभागात पुन्हा 22-22 फॉर्म्युलामुळे एक जागा udayanraje व एक जागा शिवेंद्रसिंह राजे यांच्या वाट्याला आल्याने शिवेंद्रराजे गटाची जागा जयवंत भोसले या अनुभवी शिलेदाराकडे गेल्यामुळे या ठिकाणी अक्षय गवळी यांनीही बंडखोरी करत अपक्ष म्हणून अर्ज दाखल केलेला आहे. एकूणच पक्षाशी व आघाड्यांशी किंवा राजांशी निष्ठा बाळगूनही अनेकांच्या पदरी निराशा आल्याचे दिसून आल्याने सोमवारी अर्ज दाखल करताना या निष्ठावंतांची झोळी त्या अर्थाने रिकामीच राहिली आहे. अर्थात सोमवारी अर्ज दाखल केलेले हे निष्ठावान अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत आपल्या बंडखोरीवर ठाम राहतात की नेत्यांचा आदेश आल्यानंतर आपल्या तलवारी म्यान करतात हे कळण्यासाठी सातारकरांना शुक्रवारची वाट पाहावी लागणार आहे. आमचा हा भाग तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.